ठाणे काँग्रेसचे महावितरण खाजगीकरणा विरोधात निषेध आंदोलन. भिवंडी, कळवा, मुंब्रा आणि दिवा भागात सेवा देणाऱ्या टोरंट आणि अदानी या खाजगी वीज कंपन्यांविरोधात ग्राहकांमध्ये प्रचंड रोष असताना ठाणे, नवी मुंबई, पनवेल आदी भागात सार्वजनिक वीज वितरणासाठी अदानी कंपनी पुढे आलेली आहे. हा वीज वितरणाच्या खाजगीकरणाकडे जाणारा मार्ग असल्याने नागरिक याच्या विरोधात आहे. या क्षेत्रात काही ठराविक भांडवलदार कंपन्यांना प्रवेश दिल्याने घरगुती वापर करणाऱ्या ग्राहकांवरती वाढीव बोजा पडू शकतो. खाजगी कंपनी या नफेखोरी करण्याच्या उद्देशाने या क्षेत्रात उतरत असल्याने भविष्यात गरीब जनतेला याचा भुर्दंड सोसावा लागेल. त्यामुळे प्रशासन महावितरणाच्या खाजगीकरणाच्या घेत असलेल्या निर्णयाला तसेच वीज ग्राहकांसाठी स्मार्ट तथा प्रीपेड मीटर बसवण्यास नागरिकांचा विरोध असल्याने हे निर्णय रद्द करावे या मागणीसाठी ठाणे काँग्रेसतर्फे महावितरणच्या मुख्य कार्यालयासमोर निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी वीज कंपनी जनतेच्या मालकीची नाही, कुणाच्या बापाची, अदानी हटाव देश बचाव अशी जोरदार घोषणाबाजी देखील केली. यावेळी अदानी इलेक्ट्रिकल कंपनीस वितरणाचा परवाना देऊ नये, राज्य सरकारने वीज कंपनीचे खाजगीकरणाचे धोरण रद्द करावे, स्मार्ट व प्रीपेड मीटर बसवण्यात येऊ नये अशा मागण्यांचे निवेदन महावितरणचे अधीक्षक अभियंता श्री मेश्राम यांना देण्यात आले. याप्रसंगी बोलताना विक्रांत चव्हाण म्हणाले की, वीज ही जनतेच्या हक्काची असून महावितरण ही सरकारी कंपनी असल्याने ती लोकांच्या अधिकाराखाली येते, पण खाजगीकरणानंतर ती लोकांच्या नियंत्रणातून बाहेर जाईल. काही उद्योग समूहांना फायदा मिळावा यासाठी खाजगीकरण केले जात आहे. याला विरोध करण्यासाठी आजचे आंदोलन करण्यात आले आहे. या आंदोलनाला राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या महिला अध्यक्ष सुजाता घाग यांच्यासह विविध सामाजिक संघटनांनी उपस्थित राहत पाठिंबा दिला. ठाणे काँग्रेस अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेल्या या आंदोलनात ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माकडांनी पाच माकडांनी आमचे तीन महाराष्ट्रातले माकड, दोन याच्यातले देशातले माकड यांनी दोन अस्वलांना हा महाराष्ट्र विकायला नाही काढलेला आहे. दोन अस्वल म्हणजे अंबानी आणि अडाणी. आणि म्हणून मराठी माणसाची अस्मिता कुठेतरी धोक्यात आली आहे. एम एस सी बीचे कर्मचारी पाच लाख कर्मचारी हे उपासमारीच्या रस्त्यावरती आहेत, बेरोजगारीच्या रस्त्यावरती आहेत. एक लाख कर्मचारी, त्यांची पाच लाख कुटुंबीय आहेत, ते रस्त्यावरती आलेले आहेत. अचानक अडाणीला खाजगीकरण द्यायचं ठाण्याने, ठाणे, नवी मुंबई, भिवंडी, माफ करा, भांडूप, मुलुंड, नवघर आणि उरण इथलं खाजगीकरण करण्याचा बेतात हे महाराष्ट्र सरकार आहे. त्यामुळे त्याचा आम्ही निषेध करतो आणि म्हणून आम्ही go back Simon, go back Adani आणि चले जाऊची घोषणा घेऊन आम्ही या ठिकाणी बसलेलो. आम्ही संपूर्ण ठाणे काँग्रेसच नव्हे तर महाराष्ट्रातली देशातली काँग्रेस, एम एस सी बी आणि इलेक्ट्रिसिटी बोर्डच्या सर्व म्हणजे अख्ख्या देशामध्ये इलेक्ट्रिसिटी बोर्डच्या लोकांचा संप झालेला आहे, तर त्याच्या त्यांच्या आम्ही पाठीशी आहोत आणि महाराष्ट्राचं गुजरातीकरण आम्ही कधी होऊ देणार नाही. गद्दारांच्या हातात आम्ही गुज महाराष्ट्र देणार नाही आणि म्हणून सांगतो, go back Simon, go back Adani, go back Modi आणि गो बॅक फडणवीस सरकार. कोंबडी चोर कोंबडी चोर सरकार, फटस्वाहा सरकार, मर्सिडीज एस क्लास सरकार, हे सगळे एकत्र मिळून गोरगरिबांच्या रिक्षा, गोरगरिबांचे धंदे, गोरगरिबांच्या नोकऱ्या ह्या देशोधडीला लावायला निघालेल्या आहेत. काँग्रेस रस्त्यावरती उतरून प्रत्येक ठिकाणी विरोध करणार. मग तुम्ही बघाल काल मीरा भाईंदरमध्ये असेल किंवा यापुढे एस टीचा जागेचं खाजगीकरण असेल, इथून आमचं आंदोलन एस टीच्या याला जाणार आहे खाजगीकरणाच्या विरोधात. आम्ही महाराष्ट्रातले सगळे एस टी डेपो पायधुळीत उडवणार आणि ह्या मंत्र्याचा भ्रष्ट कारभार आम्ही उघडा करणार.
काँग्रेस पक्षाचा
हे सगळे पक्ष आहेत, इंडिया याच्यातल्या आघाडीतले सगळे पक्ष आहेत, आपापल्या परीने काम करतायत. काल मनसे आणि उबाठाने मोठं आंदोलन घेतलं मराठी माणसाचं, आमचा त्याला पाठिंबा आहे, त्यांचाही आजच्या आमच्या आंदोलनाला पाठिंबा आहे. आम्ही सगळेजण एक आहोत, आमच्या सगळ्यांचा धोरण एकच आहे, लोकशाही संपुष्टात येता कामा नये, लोकशाही लोकशाहीचा गळा घोटता कामा नये, बेबनशाही चालता कामा नये आणि म्हणून लोकशाही जिवंत राहायला पाहिजे. आणि या महाराष्ट्रातला संयुक्त महाराष्ट्राच्या पासून जगलेला मराठी माणूस जिवंत राहायला पाहिजे. पुन्हा एकशे पाच हुतात्मा द्यायची वेळ आली तर आम्ही पहिले हुतात्मा होऊ, पण मराठी माणूस संपू देणार नाही.